रोज रोज तेच तेच जेवण बनवून आणि खाऊन जर कंटाळा आला असेल तर चला बनवूया अशी थोडीशी वेगळी हटके रेसिपी. मी आज बनवणार आहे मटार पुलाव. सध्या हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये मटार आपल्याला आरामशीर मिळून जातात, त्यामुळे मी आज करणार आहे हिवाळा स्पेशल मटार पुलाव. मटार पुलाव बनवण्यासाठी मी इथे मटार घेतले आहेत, मटाराचे दाणे सोलून घेतले आहेत, थोडीशी फ्लावर, टोमॅटो व कांदा हा चिरून घेतला आहे. इथे मी अर्धा किलो बासमतीचा बिर्याणी राईस हा घेतला आहे. याला मी आता स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटं याला मी पाण्यातच भिजत ठेवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, छोटं आलं, आल्याचा छोटा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मी ह्या इथे पाणी न टाकताच वाटून घेणार आहे. आपलं हे वाटण आता तयार झालं आहे. आता मी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवणार आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये मी चार ते पाच पळ्या हे तेल घेणार आहे. तेल हे आपलं गरम झालं की मी यामध्ये थोडीशी जिरी टाकणार आहे. जिरी तडतडली की यामध्ये मी चिरलेला कांदा टाकणार आहे. कांदा हा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा हा आपला परतत आला की मी यामध्ये दोन चक्री फूल टाकणार आहे.
चक्रीफूल टाकल्यावरती मी इथे चार ते पाच काजू टाकणार आहे. हेही आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचे आहे. हे परतून होत आलं, कांदा थोडा लाल झाला की मी यामध्ये वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट टाकणार आहे. याला दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतत आलं की आता मी इथे थोडासा कढीपत्ता घेतला आहे. यालाही मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे व थोडीशी हळद, मिरची पावडर आणि थोडासा कांदा मसाला टाकायचा आहे. हे सगळं परतलं की मी यामध्ये घेतलेल्या भाज्या धुवून टाकणार आहे. याला दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्या की यामध्ये मी घेतलेला बासमती तांदूळ टाकणार आहे. तांदूळ हे आपण दोन मिनटं परतून घेणार आहोत. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यावरती ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहे. थंड पाणी टाकलं तरीही चालेल. भाताच्या थोडंसं वरती येईल असं आपल्याला यात पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भातात पाणी लई कमीही नको पडायला आणि जास्तही नको व्हायला. जर कमी पडलं तर आपण त्यात डबल पाणी टाकू शकतो, पण जास्त झालं तर काढू शकत नाही. त्यामुळे पाणी टाकताना थोडा हात आखडताच घ्यायचा आहे. आता याला उकळी आल्यावरती मी याला पाच मिनटं असेच ह्याच वाफेवर बारीक गॅस करून शिजून देणार आहे. पाच मिनिटांनी झाकण काढून मी पाहणार आहे. आता मी यामध्ये मनुके, पुदिना, तूप व कोथिंबीर टाकणार आहे. हे घरचं गावरान तूप आहे. आता हे सगळं मी यात टाकून घेणार आहे व याला व्यवस्थित मिक्स करून याच्यावरती मी पुन्हा झाकण ठेवणार आहे व लहान गॅसवरतीच याला दहा मिनटं मुरून देणार आहे. दहा मिनटं गॅस आपल्याला एकदम मंद आचेवरती ठेवायचा आहे व हा राईस मुरून द्यायचा आहे.
झाकणातून वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे व पॅक असं झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर मी झाकण उघडून पाहिले आहे. तुम्ही पाहू शकता भात किती मोकळा आणि खुसखुशीत झाला आहे. तांदूळ एकमेकांना अजिबात चिकटलेले नाही. मस्त हा मटार पुलाव आपला आता हा रेडी झाला आहे. दिसायला जेवढा हा सुंदर दिसत आहे तेवढाच हा खायलाही भारी लागतो. त्यामुळे तुम्हीही नक्कीच करून पहा असा हा मटार पुलाव. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही घरी ट्राय करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करा. याबरोबर मी कांदा, टोमॅटो आणि थोडंसं लोणचं घेतलं आहे. याने या भाताची टेस्ट अजूनच खुलून येते. तर नक्कीच तुम्ही हा मटार पुलाव घरी करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.